सोशल मीडियावर लोक आपल्या आवडत्या कलाकाराला फॉलो करतात, त्यातूनच त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल माहिती मिळत असते. सध्या अशाच एका कलाकाराचा फोटो तुफान व्हायरल होत आहे. हा विनोदी कलाकार आणि अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला हे विसरू नका. तर हा अभिनेता आहे सुनील ग्रोवर, जो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. त्याने एका मजेशीर पोस्ट शेअर केलेली आहे जी इंटरनेटवर सध्या व्हायरल होत आहे. तो रस्त्यावर कांदे विकत असल्याचे फोटोमध्ये दिसत आहे. त्याचा हा अवतार पाहून चाहत्यांनाही प्रश्न पडलाय की हा अभिनय सोडून कांदे का विकतोय? कमेंट कॅप्शनमध्ये बरेच जण त्याला कांद्याच्या किमती विचारत आहेत. फोटो शेअर करताना सुनील ग्रोवरने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की आज कांद्यापासून काहीतरी बनवा, चांगलं दिवस अनुभवा. तो कांद्याने भरलेल्या ट्रकवर बसला आहे. दुसऱ्या फोटोमध्ये तो कांद्याचे तराजू वजन करताना दिसत आहे. एका फोटोमध्ये तो कोणाशी तरी बोलत असताना दिसत आहे आणि शेवटच्या फोटोमध्ये कांदे विकताना तो एका मुलालाही मांडीवर घेतलेलं दिसत आहे. सुनीलच्या या पोस्टवर त्याच्या चाहत्यांनी मजेशीर प्रतिक्रिया देत आहेत. एकाने लिहिलं आहे, कांद्याची किंमत काय आहे सर? दुसऱ्याने कमेंट केली आहे, भाऊ तुम्ही किलोसाठी किती पैसे घेता? तुम्ही घरी ऑर्डर पाठवता का? असे लिहिलेले. एकाने तर the Kapil Sharma show याच्याविषयीही बोललेलं आहे. Comedy night the Kapil Sharma show यामध्ये गुत्तीची भूमिका साकारून सुनीलने लोकप्रियता मिळवली होती. The Kapil Sharma शोमध्ये डॉक्टर मशहूर गुलाटी आणि रिंकू देवी यांच्या भूमिका साकारून तो प्रेक्षकांचे मनोरंजन केलेले आहे. त्याने अनेक चित्रपटांमध्येही काम केलेलं आहे. तो Gabbar is the back, the ladies of Bhagat Singh आणि भारत या चित्रपटामध्येही दिसलेला आहे. तो गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या बॅक आउटमध्येही दिसला होता. सुनील दोन हजार चोवीसपासून आतापर्यंत the great Indian Kapil Sharma शोमध्ये काम करत आहे. हा शो नेटफ्लिक्सवर प्रसारित होतो. या मालिकेत तो अनेक भूमिका साकारत आहे. तर तुम्हाला याबद्दल म्हणजेच सुनील ग्रोवर हा कांदे विकत आहे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.